आणखीनही काही जणांचे निधी दिलेले नाहीयेत आणि त्यांना सरकारी नोकरी देण्याचं कबूल केलेलं आहे एकाची दिलेली नाही तोही तातडीनं ना सरकारनं निर्णय करावा ही सरकारला आमची आंतरवालीतून विनंती मराठा समाजाच्या वतीनं तसं आम्ही अधिकृत निवेदनही पुन्हा एकदा देणार आहे पुन्हा एकदा आम्ही सरकारला देणार आहे यापूर्वी दिलेलं आहे कारण तेच सरकार होते त्यामुळे मागण्या माहीत असण्याचं नसण्याचं काही कारणच नाही कारण चर्चा त्याच्यावर पूर्ण झडलेल्या आहेत आतापर्यंत जेवढ्या काय सरकारवर बरोबर चर्चा झडल्यात त्या सगळ्याच्या सगळ्या याच मागण्यावर तरी पण आम्ही पुन्हा एकदा सरकारला निवेदन देऊ त्यांना आमच्या अधिकृत मागण्या पुन्हा एकदा देणार आहेत आणि जे स्थगित केलेलं आपण उपोषण आहे आंतरवालीतलं स्थगित केलेलं उपोषण पुन्हा एकदा पंचवीस जानेवारी दोन हजार पंचवीसला आम्ही पुन्हा एकदा स्थगित केलेलं अमरण उपोषण आंतरवालीत करतोय कारण सव्वीस जानेवारीला पूर्ण एक, जाने एक, जाने एक वर्ष आमचे मराठा समाजाची फसवणूक केलेली एक वर्ष पूर्ण होते सगळे बाबत आणि आठ नऊ मागण्याच्या बाबत त्यामुळे पंचवीस जानेवारीला दोन हजार पंचवीस ला आंतरवादी इथं आमरण उपोषणाला आमरण उपोषण होणारे मराठा समाजाला आणि सरकारलाही माझी विनंती आहे पंचवीस जानेवारीच्या आत तशा तर सगळ्या मागण्या तुम्ही अधिवेशनातच पूर्ण करा पण पंचवीस जानेवारीच्या आत सॉरी पंचवीस जानेवारीच्या आत दोन हजार पंचवीस याच्या आत सगळ्याची सगळ्या मागण्याची अंमलबजावणी करा नसता सरकारला इतके वाईट वाटेल की इतका पश्च येईल इतकं भयंकर आंदोलन इतक्या प्रमाणात एकजुटीनं मराठा समाज रस्त्यावरती पुन्हा आलाय तुमचे बघताना सुद्धा डोळे फाकतील डोळे फाटतील एवढ्या तक्तेनं मराठा समाज राज्यात आंतरवालीत येणार आहे आणि राज्यभरातल्या मराठा समाजाला आता माझी विनंती तुम्ही आतापर्यंत जी एकजूट दाखवली ती एकजूट एक तुम्ही पुन्हा एकदा पंचवीस तारखेला अंतरवालीत दाखव घराघरातल्या मराठ्यांनी आंतरवालीकडे यायचं राज्यभरात एकाही मराठ्यानं पंचवीस जानेवारीला घरी थांबायचं नाही नोकरदार मराठा असेल व्यावसायिक मराठा असेल कर्मचारी मराठा असेल शिक्षक असतील डॉक्टर असतील वकील असतील उद्योजक असतील व्यावसायिक असतील कंपन्यामध्ये कामाला असतील कर्मचारी पोर असतील तिथं कंपन्यात नोकऱ्याला असतील शेतकरी मराठा असेल शेत मजूर मराठा असेल या सगळ्या मराठ्यांनी पंचवीस जानेवारी दोन हजार पंचवीस ला आंतरवाली गाठायची आंतरवालीत पुन्हा एकदा तुफान तकटीनं एकत्र मराठ्यांनी यायचं सरकारकडून आपल्याला आपल्या लेकरासाठी आरक्षण मिळवायचंय कारण भरत्या आहेत ॲडमिशन आहेत पोरांचे हाल व्हायला नको कारण तुम्ही ज्या एक आतापर्यंत दाखवल्यात या एकदुटेला मराठ्यांच्या या जगात तोड नव्हता इतक्या तकतेने आपण एकत्र आला होता एकदा पुन्हा हात जोडून विनंती एकदा पुन्हा शक्ती दाखवा पंचवीस जानेवारीला सगळ्यांनी अंतरवाली यायचं ज्याला उपोषणला बसायचं ते बसा कोणाला बंधन असणार नाही ज्याला नाही बसायचं ती बसू नका पण आंतरवाली की पंचवीस जानेवारी आता डोक्यात फिट करा स्वतः सगळ्यांना मोबाईल चालवायचा आहे सोशल मीडिया चालवायची चा। स्वतः पोस्ट करायला सुरू करायचं पंचवीस जानेवारी चल अंतरवादी इतकी ताकद दाखवा तुम्ही जे आतापर्यंत ताकद दाखवली कारण काही चेहरे मराठा बांधवांना सांगतो तुम्हाला आता दिसणार नाहीये कारण जे आपल्या गोरगरीब मराठ्यांच्या एकजुटीवरती राजकारणाचा फायदा उचलायला आपल्याकडे आले होते ते चेहरे तुम्हाला दिसणार नाहीयेत कारण त्याचा स्वार्थ वेगळा होता आणि गोर गरीब मराठ्यांचा माझा स्वार्थ ही गरीब करणं हे होता